Lakshmi आली सोन पावली, उधळण झाली सौख्याची, धनधान्यांच्या राशी भरल्या, घरी नांदू दे सुख समृद्धी. लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा आणि अगदी आनंदाचा क्षण आणि उत्सव असतो. दिवाळी लक्ष्मीपूजन ही भारतीय संस्कृतीतील वैशिष्ट्यपूर्ण पूजा आहे. आश्विन महिन्यातील अमावस्येला संध्याकाळी ही पूजा प्रतिवर्षी केली जाते. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला अधिक महत्त्व दिले जाते. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजन कसे करावे, कधी करावे आणि लक्ष्मीपूजनासाठी काय काय साहित्य लागतं, तर हा संपूर्ण विधी आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. पूजेसाठी लागणारे साहित्य आहे तर ते म्हणजे दिवे, फुलं, फुलांचे हार, झाडू किंवा केरसुनी, तांदूळ घ्यायचे आहेत पूजेसाठी, 5 मातीचे बोळके लागतील, समई, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे घेऊ शकतात. नंतर लक्ष्मीमातेची मूर्ती किंवा फोटो, नारळ घ्यायचा आहे, बत्तासे लाया नैवेद्यासाठी घ्यायचे आहेत. त्यानंतर 5 विड्याची पाने लागतील किंवा त्याऐवजी तुम्ही आंब्याची पानेही घेऊ शकतात. नंतर घरात जो काही फराळ बनवला असेल तर ते साहित्य घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, 1 रुपयाची नाणी लागतील, पाट, चौरंग, तर हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहेत. आता आपण पूजेची मांडणी कशी करायची तर ते बघून घेऊया. ज्या जागेवर आपल्याला पूजा करायची असेल तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला त्या जागेवर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. पाट किंवा चौरंग मांडल्यानंतर त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि जीही आपण पूजेची मांडणी करत आहोत, म्हणजे ज्या काही वस्तू किंवा गोष्टी ठेवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला तांदूळाची रास मांडून घ्यायची आहे. तर आता मी इथे तांदूळाची रास मांडलेली आहे आणि त्यावर मी आता लक्ष्मीमातेची मूर्ती ठेवलेली आहे. दिवाळीतील लक्ष्मीपूजन हा अत्यंत खास आणि शुभ दिवस असतो. हा दिवस लक्ष्मीप्राप्तीचा दिवस मानला जातो. या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. लक्ष्मी देवी ही धन, सुख, संपत्ती प्रदान करणारी देवी आहे. लक्ष्मी देवीची मूर्ती ही नेहमी बसल्या स्वरूपात असावी आणि तेही कमळ फुलामध्ये बसलेली असावी, कारण कमळ फूल हे देवीला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी देवीची मूर्ती ही अतिशय सुंदर, आकर्षक असावी आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान केलेली असावी आणि एका हातात देवीने धनवर्षाव करत आहे अशी मूर्ती असावी आणि दुसऱ्या हात हा आपल्याला आशीर्वाद देत आहे अशी देवीची मूर्ती असावी.
आता आपण देवीच्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या हाताला कळस मांडायचा आहे. तर मी इथे तांदूळाची रास मांडली आहे, त्यावर आपल्याला तांब्याचा तांब्या मी घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत, फुलं टाकायची आहेत, त्यामध्ये 1 रुपयाची नाणी, सुपारी हे सर्व आपल्याला तांब्यामध्ये आधी टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 5 विड्याची पाने त्यामध्ये टाकायची आहेत. विड्याची 5 पाने ठेवल्यानंतर त्यावर आपण नारळ ठेवणार आहोत. नारळाची शेंडीवर आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला कळस तयार करायचा आहे. विड्याच्या पानांच्या ऐवजी तुम्ही आंब्याचा डहाळा देखील ठेवू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला तांब्याला 5 कुंकवाचे 5 नाम ओढून घ्यायचे आहे उभे असे, किंवा मध्यभागी तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकतात. पूजा सुरू करण्याआधी आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन करण्यासाठी एका हातात पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातात, आणि ते पाणी आपल्याला 3 वेळेस प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणत आपल्याला 3 वेळेस पाणी प्राशन करायचं आहे. आणि चौथ्यांदा आणि पाचव्यांदा म्हणजे 2 वेळेस पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. तर आचमन करताना आपण भगवान विष्णूची नावे घेत असतो. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो. तर त्यासाठी गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असं म्हणत आपल्याला पाण्याने किंवा तुम्ही पंचामृत घेऊ शकतात. तर अभिषेक करायचा आहे पंचामृत पाण्याने. आणि त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची आहे. मी आता एक छोटंसं पाट घेतलेलं आहे आणि त्यावर अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर भगवान कुबेरांची स्थापना करायची आहे. तर त्यासाठी 2 विड्याची पाने ठेवलेली आहेत. त्याआधी आपण अभिषेक करून घेणार आहोत. जर मूर्ती नसेल तर आपण कुबेर भगवानची प्रतीक म्हणून सुपारी मांडायची आहे. ओम श्री कुबेराय नमः असा मंत्र म्हणत आपण अभिषेक करून घ्यायचा आहे पाण्याने. आणि त्यानंतर विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षता ठेवून सुपारी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे देवी देवतांची स्थापना करून झालेली आहे. माझ्याकडे छोटेसे हत्ती आहे, तर तेही मी इथे ठेवून घेत आहे. आणि आता ही देवी देवतांची स्थापना झाल्यानंतर इथं लक्ष्मीपूजनला या 5 मातीच्या बोळक्यांना खूप महत्त्व असतं. तर हे 5 मातीचे बोळके आपल्याला पूजेमध्ये मांडायचे आहे. तर परंतु त्याआधी आपल्याला कुंकवाने असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे.
आणि यावर्षी 2 दिवस अमावस्या तिथी आल्यामुळे म्हणजे बराच गोंधळ आहे की कोणत्या दिवशी म्हणजे 20 ऑक्टोबर की 21 ऑक्टोबर लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर बघा, मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 रोजी आश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. कारण सोमवारी 20 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी दुपारी 3:44 अमावस्या प्रारंभ होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी मंगळवारी म्हणजे 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 अमावस्या समाप्त होणार आहे. जरी सायंकाळी अमावस्या समाप्ती झाली तरीसुद्धा आपल्याला 21 ऑक्टोबरच्या मंगळवारच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि आपल्याला कॅलेंडरमध्ये सुद्धा दिलेलं आहे की म्हणजे 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या असून दुसऱ्या दिवशी 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी अमावस्या असलेल्या दिवशी म्हणजे धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी ग्रंथांमधील वचनांचा विचार करून 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन दिलेले आहे. त्यामुळे आपल्याला 21 ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करायचं आहे.
आणि ज्यावेळी आपण पूजा करत असतो किंवा रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या सर्व दारे खिडक्या ह्या उघड्या ठेवायच्या आहेत. म्हणजे आपण माता लक्ष्मीचे स्वागत करत आहोत, माता लक्ष्मीचे आगमन होत आहे असे मानले जाते. त्याचबरोबर ज्यावेळी आपण पूजा करत असतो तर सर्व घरातल्या मंडळींनी सोबत बसायचे आहे. आता माता लक्ष्मीला आपण फुलांचा हार चढवून घेऊया आणि त्यानंतर बोळके वगैरेही इथे मी मांडून घेतलेले आहेत. फक्त सर्व गोष्टी मांडण्याआधी आपण तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याकडे जे काही धन असेल, पैसे असतील किंवा सोने दागिने जे काही असेल, चांदीचे शिक्के असतील तर तेही आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहेत. तर आता मी इथे छोटेसे तांदूळाची रास मांडून जे काही चांदीचे शिक्के आहेत तर ते मी इथे ठेवून घेत आहे. आणि जे काही पैसे वगैरे आहेत किंवा सोनं वगैरे आहे तर ते देखील आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर या दिवशी झाडूलाही खूप महत्त्व असतं. झाडू ही आपल्या घरातील लक्ष्मी मानली जाते. झाडू हे स्वच्छतेचं काम करत असतं आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते तिथे लक्ष्मी कायम टिकून राहते. तर त्यामुळे या दिवशी झाडूची आपल्याला पूजा करायचीच आहे. तर आता आणि झाडूसोबत अशी एक छोटंसं केरसूनही देखील मिळते, तर तीही आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर दिवाळीमध्ये आपण काही गोडाधोडाचा फराळ बनवत असतो तर तो आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व पूजेची मांडणी करून झालेली आहे. त्यानंतर या दिवशी वही पूजन देखील केले जाते. तर मी इथे एक नवीन कोरी वही घेतलेली आहे आणि त्या कोऱ्या वहीवर आपल्याला मी इथे कुंकू आणि बोटाने असं शुभ लाभ लिहून घेत आहे. याऐवजी तुम्ही फक्त स्वस्तिक किंवा शुभ लाभ किंवा सरस्वती चिन्ह देखील काढू शकतात. पेनाने किंवा कुंकवाने काढलं तरीही चालेल. तर आता हे ओलं असल्यामुळे मी अशी वही ठेवलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पूजेमध्ये सर्व मांडलेल्या देवी देवतांची सर्व वस्तूंची पूजा करून घ्यायची आहे. तर आता मी माता लक्ष्मीची पूजा करत आहे. हळद कुंकू अक्षता फुलं वाहून आणि माता लक्ष्मीला आपण चुनरी देखील टाकलेली आहे. अतिशय प्रिय आहे माता लक्ष्मीची चुनरी ही अतिशय प्रिय असते, तर त्यामुळे आपण नक्की चढवावी. नंतर कळस पूजन करून घ्यायचं आहे हळद कुंकू अक्षता फुलं वाहून. आणि ही सर्व पूजा करत असताना आपण सर्व देवी देवतांचे मंत्र म्हणायचे आहे. आता वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मदेव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाची पूजा करत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर ओम श्री कुबेराय नमः, भगवान कुबेरांनाही हळद कुंकू अक्षता फुलं वाहून घेत आहे. त्यानंतर आपण फुलं वाहून घ्यायचे आहे. नंतर पूजेमध्ये मांडलेले 5 जे बोळके आहेत तर 5 बोळक्यांमध्ये आपण 5 धान्य भरायचे आहेत किंवा तुम्ही फक्त बतासे आणि लाया देखील टाकू शकतात त्यामध्ये. नंतर चांदीचे शिक्के आहेत त्यांची पूजा करून घेतलेली आहे. पैशांची, आपले सोने जे काही दागिने असतील त्यांचीही पूजा करायची आहे. नंतर केरसुनीची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता वाहून फुलं व्हायची आहेत. त्यानंतर या दिवशी मातीच्या दिव्यांनाही खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे मातीचे दिवे प्रज्वलित करून आपण दिवे म्हणजे पूजेमध्ये मांडायचे आहेत आणि दिव्यांचीही पूजा करून घ्यायची आहे, हळद कुंकू अक्षता फुलं वाहून. त्यानंतर आपण पूजेमध्ये जे काही समई दिवे ठेवलेले असतील तर त्यांचीही आपण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. आणि रात्रभर आपल्याला दिवा हा अखंड चालू ठेवायचा आहे. त्यानंतर आपण सर्वात शेवटी खोबरे आणि त्यामध्ये लाया बत्तासे टाकून त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपला संपूर्ण पूजा करून घ्यायची आहे आणि आपलं लक्ष्मीपूजन हे झालेलं आहे. सर्वात शेवटी आपल्याला निरांजन म्हणजे आरती करायची आहे. गणपती बाप्पाची, लक्ष्मीमातेची आरती म्हणायची आहे. या दिवशी श्री सुक्तम म्हणायचं आहे. तर हे सर्व देवीचे मंत्रस्तोत्र म्हणून आपण संपूर्ण पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पूजा आपली झालेली आहे आणि सर्वात शेवटी आपण देवीजवळ आपण पूजा करताना काही चूकभूल झाली असेल तर क्षमा याचना करायची आहे. रात्रभर आपल्याला म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला ही म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या दारे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. आणि रात्री 12 नंतर आपण जो आपल्या घरातील जुना झाडू असेल तर तो जुना झाडू घराच्या एका टोकापासून ते आपल्या उंबरठ्यापर्यंत झाडत आणायचा आहे आणि त्याची छोटीशी फट काढून ती फेकायची आहे आणि जुना झाडू देखील आपण घराच्या बाहेर काढायचा आहे. तर यालाच अलक्ष्मी निसारण असे म्हणतात. आणि याचा अर्थ की आपण अलक्ष्मी बाहेर काढलेली आहे, म्हणजे जुना झाडू एकदा बाहेर काढल्यानंतर तो पुन्हा घरात आणायचा नाही. आणि या दिवशी आपण नवीन झाडूची पूजा करून आपल्या घरात लक्ष्मीचे स्वागत केले आहे, लक्ष्मीपूजन केलेलं आहे आणि त्या दिवसापासून आपण नवीन झाडूची म्हणजे नवीन झाडू आपण वापरू शकतो. तर अशा प्रकारे दिवाळी लक्ष्मीपूजन आपण बघितलेलं आहे कसं करतात ते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.